सोलापूर मुंबई विमानसेवेला ग्रीन सिग्नल, पुढील महिन्यापासून तिकीट बुकिंग सुरू होणार.
या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर, Solapur.
Solapur चे सर्वसामान्य नागरिक, उद्योजक, व्यापारी आणि लोकप्रतिनिधी यांची दीर्घ कालावधीपासून प्रलंबित असलेली Solapur ते मुंबई विमानसेवेची मागणी माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत पूर्ण होत आहे. डीजीसीए कडून स्टार एअरला Solapur ते मुंबई विमानसेवा सुरू करण्याची परवानगी मिळाली आहे. तसेच Maharashtra एअरपोर्ट अथॉरिटी यांच्याशीही स्टार एअरचा करार झालेला आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. Maharashtra एअरपोर्ट अथॉरिटीचा स्टार एअरशी करार झाल्याने Solapur ते मुंबई विमानसेवा लवकरच सुरू होत आहे. स्टार एअर लवकरच तिकीट विक्रीला सुरुवात करून साधारणतः सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत Solapur हून मुंबईला पहिले प्रवासी विमानाचे उड्डाण होईल. ही विमानसेवा सुरू झाल्यास Solapur चा औद्योगिक, व्यापारी, पर्यटन व शैक्षणिक विकास होण्यास मोठ्या प्रमाणावर चालना मिळणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील राज्य शासनाने नुकताच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये उडान योजनेअंतर्गत चौदा कोटीचा व्हायबिलिटी गॅप फंडिंगची तरतूद करून Solapur पुणे मुंबई विमानसेवा सुरू करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे.
आपलं जे स्वप्न आहे Solapur हून मुंबईला विमान जाण्याचं, त्याचाही मार्ग आपण मोकळा केला आहे. विमानतळाचंही अतिरिक्त काम आपल्याला काही करायचं आहे, तेही आपण यापुढे करणार आहोत.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे रॉयल एनफिल्ड शोरूम होटगी रोड, आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.